नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI मध्ये आपलं स्वागत. नितीन गडकरी देशाच्या राजकारणात रोडकरी अशी ओळख असणारे नितीन गडकरी हे आपल्या स्पष्ट वक्तेपणासाठी ओळखले जातात. अनेकदा विरोधी पक्षातील नेत्यांना शालदोडीतले टोले लगावतानाच ते अनेकदा स्वपक्षातील नेत्यांनाही घरचा आहेर देताना दिसून येत आहेत. आता असंच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं एक विधान आता चांगलं चर्चेत आलं असून त्यामुळे महाराष्ट्रातील राजकारण तापताना दिसून येत आहे. भाजपातील वरिष्ठ नेते आणि विद्यमान केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी हे आपल्या बेधडक वक्तव्यांनी अनेकदा चर्चेत असतात. काही दिवसांपूर्वीच विरोधी पक्षातील नेत्यांनी आपल्याला पंतप्रधान पदाची ऑफर दिली होती असं म्हणत नितीन गडकरींनी देशाच्या राजकारणात खळबळ उडवून दिली. त्यानंतर नुकताच नागपूरमध्ये पार पडलेल्या विदर्भ इकॉनॉमिक्स डेव्हलपमेंट काउन्सिलतर्फे आयोजित Amazing Vidarbha Central India Tourism या विषयांवरील चर्चासत्रात संबोधित करताना सरकार हे विषकन्येसारखं असतं, ज्यांच्या सोबत जातात त्यांना बुडवून टाकतात असं विधान त्यांनी केलं होतं. याच भाषणात बोलताना नितीन गडकरी असंही म्हणाले, सध्या लाडकी बहीण योजनेसाठी पैसे द्यावे लागत असल्यामुळं सबसिडी मिळणार का याची खात्री देऊ शकत नाही. आणि नितीन गडकरी यांच्या या दोन विधानांची राजकीय वर्तुळात चांगली चर्चा चालू झाली आहे. या चर्चासत्रात बोलताना नितीन गडकरी नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
और सब सरकार के भरोसे नहीं होता. मेरा तो मत है कोई भी पार्टी की सरकार हो, सरकार को दूर रखो. सरकार ये विषकन्या होती है, जिसके साथ जाती है उसको डुबाती है. <laughs> ये आप इनके लफड़े में पड़ो मत, जो सब्सिडी लेना है ले लो, पर ये कोई कब मिलेगी, कुछ मिलेगी, कोई भरोसा नहीं होता. अभी मेरे लड़के ने मुझे परसों हमको साढ़े चार सौ करोड़ सब्सिडी मिली है और पैसे जमा है टैक्स के, तो बोले कब मिलेगी? मैं बोला भगवान से प्रार्थना कर, क्योंकि कोई भरोसा नहीं, मिलेगी क्या, मिल सकती है. अब वो जब आएगी, अभी लाडली बहन योजना शुरू होगी तो सब्सिडी का पैसा उनको भी उस काम के लिए देना पड़ा, तो नेचुरल अटक गई. अभी बीच में टेक्सटाइल वालों की इंडस्ट्री बंद पड़ी, उनकी पावर की सब्सिडी नहीं मिली, फिर टेक्सटाइल वाले बंद होने के कगार पर थे. रोज मुझे लोग मिलते हैं कि मैं ऐसी हालत में हूँ, कोई एन सी एल टी में जाना है, सब्सिडी नहीं मिली. तो प्रॉब्लम यही है कि हम हमारे भरोसे प्लान करें.
दरम्यान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगाने केलेल्या विधानावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. पैशाचा अपव्यय होत असेल तर केंद्र सरकारची काही जबाबदारी आहे की नाही असं sanjayraut म्हणाले.
आणि गडकरी जे म्हणतात ते बरोबर आहे, पण जर अशा प्रकारे पैशाचा अपहार आणि अपव्यय सुरू असेल, तिजोरीत पैसे नसताना, इतर योजना बंद केल्या जात असताना, तर केंद्र सरकारची काही जबाबदारी आहे की नाही? केंद्र सरकारचं वित्त मंत्रालय असेल, गृह मंत्रालय असेल, प्रधानमंत्री कार्यालय असेल, ज्यांना देशाचं आर्थिक नियोजन करण्याचं ज्यांच्याकडे अधिकार आहे आणि कर्तव्य आहे, आर्थिक नियोजन म्हणतोय मी, कुठेही आर्थिक बेशिस्त असता कामा नये तरच हा देश जा पुढे जाईल. अशा वेळेला केंद्र सरकार, वित्तमंत्री, प्रधानमंत्री यांची जबाबदारी आहे की नाही? नितीन गडकरी एक ज्येष्ठ नेते आणि ज्येष्ठ मंत्री आहेत. मला असं वाटतं केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये त्यांनी या विषयावर प्रस्ताव मांडायला हवा.
दरम्यान केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या याच वक्तव्यावरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनीही आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहूयात सुप्रिया सुळे नेमकं काय म्हणाल्यात.
आता हा प्रश्न तुम्ही गडकरी साहेबांना विचारायला पाहिजे, कारण का ते सत्तेमध्ये आहे आणि महाराष्ट्र सरकारमध्येही त्यांचा पक्ष आहे आणि केंद्र सरकारमध्येही त्यांचाच विचाराचा पक्ष आहे. त्याच्यामुळे अर्थातच गडकरी साहेबांना आमच्या सगळ्यांपेक्षा नक्कीच जास्त माहिती आतली माती असणार. त्यामुळे जेव्हा गडकरी साहेब हे बोलतात, त्याच्यानंतर महाराष्ट्राचे नेते जे लोकसभेला त्या महायुतीबरोबर होते, राज ठाकरे, तेही तेच बोललेले आहेत. आणि सातत्याने अनेक चॅनल आणि वर्तमानपत्रात जे तज्ज्ञ आहेत, इकॉनॉमिस्ट आहेत, त्यांच्या सगळ्या म्हणजे तीन झालेत, माननीय गडकरी साहेब, त्याच्यानंतर राज ठाकरेंचं वक्तव्य आणि इकॉनॉमिस्ट, असे तीन म्हणजे दोन सरकारच्या जवळचे आणि एक न्यूट्रल, अशा सगळ्या तज्ज्ञ आणि नेत्यांच्याकडून वारंवार महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे, महाराष्ट्राची इकॉनॉमी जी आहे ती अडचणीत आहे असं सातत्याने सरकारमध्ये असलेले लोक म्हणतायत. जर सरकारमधले लोक म्हणत असतील की महाराष्ट्राची अर्थकारण आणि ही परिस्थिती अडचणीत आहे, तर ही अतिशय चिंतेची बाब आहे. अनेक महिने नाही वर्ष माननीय जयंत पाटील सातत्याने हे बोलत होते. डिसेंबरच्या अधिवेशनातही सविस्तर ह्याच्यावरती माननीय जयंत पाटील साहेब बोललेले आहेत, तरी त्याची कुठलीही नोंद घेतलेली नाही. आणि आणखीन एक सिग्नल जो आपण घेतला पाहिजे की महाराष्ट्राचा फायनान्स मंत्रालय, वृत्त मंत्रालय हे अनेक वेळा कॅबिनेटमध्ये, हे जे मी तुमच्या चॅनलवर आणि वर्तमानपत्रात वाचते की अनेक वेळा ऑब्जेक्शन्स घेतलेले जातात, विरोध केला जातो, पण त्याच्यावर दुर्लक्ष करून वृत्त मंत्रालयाने काही रेकमेंडेशन, सूचना केल्या तरी त्याच्यावर कोणी ऐकत नाही आणि रेटून निर्णय घेतले जातात कॅबिनेटमध्ये, असं वर्तमानपत्रात आणि चॅनल्समध्ये येत आहे. त्यामुळे एकीकडे गडकरी साहेब म्हणतायत ते, एकीकडे राज ठाकरे म्हणतायत ते, अर्थतज्ञ म्हणतायत आणि वर्तमानपत्रात आलेली माहिती, फायनान्स मिनिस्टरची रिॲक्शन आणि जयंत पाटील जे खूप अभ्यासू आहेत आणि हे खातं अनेक वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने सांभाळलेलं आहे आणि जेव्हा जेव्हा जयंतराव या राज्याचे अर्थमंत्री राहिलेले आहेत, हे राज्य सरप्लसमध्ये राहिलेलं आहे.
त्याच्यामुळे ही अतिशय चिंतेची बाब आहे. महाराष्ट्र हा देशातला सगळ्यात चांगलं इकॉनॉमी असणारं राज्य म्हणून त्याची ओळख गेले पाच दशकांची आहे. म्हणजे कैलासवासी यशवंतराव चव्हाणांपासून गेले पाच दशकं महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती अतिशय उत्तम राहिलेली आहे. पहिल्यांदा अशी भीती किंवा वास्तव बाहेर येतंय आणि याला जबाबदार फक्त आणि फक्त ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आहे. कारण का त्यांनी महाराष्ट्रामध्ये प्रचंड गडबड करून ठेवली आहे. त्यांना कामांसाठी वेळ नसतो. उद्घाटनं, पब्लिसिटी, पक्ष फोडा, घरं फोडा एवढंच ते काम करतात.
एकंदरीत काय तर नितीन गडकरी यांनी केलेल्या या विधानामुळे राज्याच्या राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं असून राज्य सरकारवर टीका करण्याची विरोधकांना आयती संधी मिळाली आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, सीटीआर कंपनी जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.